आतापर्यंतचा माझा प्रवास, व्यवसाय आणि भविष्यातील कामाचे नियोजन या संदर्भात व्ही ब्लॉग या माध्यमातून मी आपल्याला भेटायला आलेली आहे. नमस्कार. आपल्या भागातला विकास हे स्वप्न बाळगून सर्वांपर्यंत पोहोचणे हीच माझी प्राथमिकता आहे. मी डॉक्टर केतकी पाटील आता डिजिटल स्वरूपात आपल्याला भेटणार आहे. आतापर्यंतचा माझा प्रवास, व्यवसाय आणि भविष्यातील कामाचे नियोजन या संदर्भात व्ही ब्लॉग या माध्यमातून मी आपल्याला भेटायला आलेली आहे. या डिजिटल पर्वात तुम्हीही माझ्यासोबत सहभागी व्हा. प्रत्यक्ष तर आपण भेटत राहूच, पण हा व्ही ब्लॉग आणि सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आपण आता सतत भेटत राहू आणि ह्या माध्यमातून आपली वारंवार चर्चा होत राहील. तर आपण नक्कीच आता ह्या वेबसाईटवरती आपण रजिस्टर व्हा, doctor Ketki Tai Patil dot com.